नमस्कार, मी मंदार जोशी. Taranganमध्ये आपलं खूप स्वागत. रसिको, तुम्ही बघताय माझ्याबरोबर आहेत प्रसिद्ध अभिनेते अजय पूरकर. आणि अजय, आज आपल्या दोघांसाठी किंवा सर्वांसाठीच आज खूप आनंदाचा, भाग्याचा दिवस आहे. आळंदीच्या माऊलींच्या मंदिरात आपण बसलोय. गेले चार तास आपण इथं आहोत आणि एक नवीन चित्रपट तुझा येतोय, संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई. त्यानिमित्ताने आपण जमलेलो आहेत. विलक्षण वातावरण आहे. तुझ्या भूमिकेबद्दल सांग. तू नेहमीच दिग्पालच्या सिनेमात आम्हाला काहीतरी वेगळं रूप दाखवतो. मला नक्की खात्री आहे यातही असंच काहीतरी असेल.
या चित्रपटामध्ये अ, मी चांगदेव महाराजांच्या भूमिकेत आहे.
बर
त्यामुळे अ, हा ही भूमिका मी करावी असं दिग्पालने जेव्हा अ, मालिका केली होती त- तेव्हाही त्याच्या डोक्यात होतं, पण ती मालिका असल्यामुळे तो म्हटला की नाही, मला अ, महत्त्वाचं पात्र तुला द्यायचं आहे, त्यामुळे तू या मालिकेमध्ये चांगदेव महाराजांची भूमिका करू नकोस, पण जेव्हा आपण चित्रपट करू तेव्हा ही भूमिका तूच करायची आहेस.
बर बर बर
त्यामुळे हे आधीच ठरलं होतं की चांगदेव महाराजांची भूमिका मी करणार.
बर
आणि अ, त्याची तयारी अ, म्हणलं तर काय आहे, आळंदी हे माझं आजोळ आहे, म्हणजे <laughs> माझी मावशी आजी आळंदीची, त्यामुळे लहानपणापासून ह्या मंदिरात किंवा माऊलींच्या समाधीपाशी इतक्या वेळा बसणं झालंय ना की तेव्हा तासन तास खेळायचो, मंदिरात बसायचो.
बर ओके बर हम्म.
सम
किती वर्ष असल्याचा पासून तू इथं येतोयस?
पाचवी सहावीत असल्यापासून.
बर बर
त्यामुळे पुण्यापासनं सुट्टीत जायचं ठिकाण म्हणजे आजीचं घर, त्यामुळे इथे हे खूप लाडकं घर आहे माझं, माझी आवडती आजी पण आहे, त्यामुळे इथे लहानपणापासून येणं होत होतं.
बर हम्म. बर हम्म.
मामा पुजारी, त्यामुळे त्यांच्याबरोबर मंदिरात माऊलींच्या समाधी स्थानापाशी अनेक वेळा बागडायचो.
बर.
तेव्हाची पुण्याई कदाचित कामी आली असं म्हणायचं.
आणि तेव्हा तुला वाटलंही नसेल की अशा काहीतरी भूमिका तुझ्या वाट्याला येतील.
<laughs> नाही, अशा काहीतरी भूमिका माझ्या वाट्याला येतील किंवा हा चित्रपट माऊलींच्या जीवनावरती चौऱ्याऐंशी वर्षांनंतर आज आम्ही पुन्हा एकदा करतोय. ब्लॅक अँड व्हाईट जमान्यात एक सिनेमा झाला, त्याच्यानंतर आता कलर सिनेमा आपण बघणार आहोत.
बर. हो हो.
अठरा एप्रिलपासून हा जो चित्रपट प्रदर्शित होणार आहे ना, मला असं वाटतं हा जो संतांनी या भूमीमध्ये जे संस्कार केले ना लोकांवरती, ते लोकांपर्यंत पोहोचवण्याचा एक नवीन विडा कदाचित या चित्रपटाच्या माध्यमातून आम्ही उचललेला आहे.
हम्म. बर बर बर.
कारण की भक्ती शक्ती म्हणतो ना आपण, त्यामुळे भक्तीचा सुद्धा संग्रामच आहे ना या संतांचा.
हम्म. अगदी अगदी.
तर ते भक्तीचा जो संस्कार आहे जो लोकांवरती केला, आज आज आपण सगळ्यांनी अनुभवलं की चारी भावंड आज आपण प्रदक्षिणा घालताना सगळेजण पाया पडत होते, तर ते ते सगुण साकार रूपात माऊलींना बघणं, मला असं वाटतं ते लोकांना, आणि आपण सगळे इतके भक्ती असलेली लोक आहोत, श्रद्धा असलेली लोक आहोत मराठी लोक, त्यामुळेच तर इतके आवर्जून लोक या मंदिरात येतात.
हम्म. हो. काय बरोबर. हम्म. हम्म. हम्म.
आज तरी गर्दी कमी आहे, पण इतकी लोक या ह्या मंदिरात येत असतात.
बरोबर.
त्यामुळे मला असं वाटतं की हा पूर्ण भक्तिमय वातावरणात, भारावलेल्या वातावरणात आज प्रमोशनची सुरुवात केली आपण असं म्हणूयात. आता एक महिन्याभरात चित्रपट प्रदर्शित होईलच, पण हा चित्रपट मला असं वाटतं आत्ताच्या ह्या घटकेला खूप महत्त्वाचा आहे. याचं कारण पुन्हा एकदा मी बोलतोय, संस्कार.
की आत्ता ह्या तरुण पिढीने, इथे येणाऱ्या छोट्या छोट्या मुलांनी कोणाकडे बघायचं?
बरोबर.
माऊली म्हणजे काय माहिती आहे का तुम्हाला? आई बाबा घेऊन जातात म्हणून हे माऊलींचं मंदिर माहिती आहे, पण ते का माऊली आहेत सगळ्या जगाचे हे दाखवण्याचा प्रयत्न आत्ताच्या सगळ्यात उत्तम माध्यमातून आम्ही करण्याचा प्रयत्न केला, ते म्हणजे चित्रपट.
हम्म. हम्म. बरोबर. आणि स्वतः दिग्पालचा अभ्यास खूप चांगला आहे, तू सुद्धा अभ्यासू नट आहेस, तर चांगदेव साकारताना काय काय विचार केलास आणि तुला सापडलेले गवसलेले चांगदेव नेमके कसे आहेत?
<laughs> चांगदेव महाराजांची भूमिका मी म्हटलं तसं की लहानपणापासून इथे येत असल्यामुळे माऊलींनी भिंत चालवली.
बरोबर.
आळंदीत जेव्हा पहिल्यांदा आलो आयुष्यात तेव्हा आजीला विचारलेला पहिला प्रश्न होता, ती माऊलींनी चालवलेली भिंत दाखव ना मला कुठे आहे.
हा, हा.
आता इतक्या वर्षांनंतर मी काय बघणार ना खरं तर जाऊन, पण तो संस्कार आहे. आणि मग चांगदेव महाराजां महाराज वाघावरनं यायचे, सो सगळ्या जीवित वस्तूंवरती त्यांचं जे आधिपत्य होतं की त्यांचा पूर्ण त्याच्यावरती कंट्रोल होता आणि सामर्थ्य होतं, तर ते कसे असतील?
बर.
आणि चौदाशे वर्षांचे योगी तप केलेला आहे आणि त्यांची एक पर्सनॅलिटी कशी उभी राहील ते आता लवकरच पोस्टर पण रिलीज होणार आहे, तर ते पोस्टर पण जरूर बघा, कारण की त्याच्यावरनं खूप साऱ्या गोष्टी त्या पात्राबद्दलच्या तुम्हाला दिसतील.
बर. बर. बर.
तर एवढा मोठा योगी जेव्हा मुक्ताई सारख्या एका छोट्याशा मुलीचं शिष्यत्व पत्करतो तेव्हा मुक्ताई स्वतः किती उंच असतील याची प्रचिती येते.
बर. बर बर. बर.
आणि एक दोन सीन फार मजेशीर त्या दिसतायत, मजेशीर ते महत्त्वाचे आहेत सीन्स, पण मुक्ताई एवढीशी आहे आणि त्यांच्यासमोर एवढे मोठे चांगदेव बसून त्यांची दीक्षा घेत आहेत, हे फार असे मजेशीर सीन किंवा खूप हे मला वाटतं ही एक प्रकारची भावनाच आहे, त्यामुळे हे भावनात्मक सीन तुम्हाला या चित्रपटात बघायला मिळणार आहे.
बर. बर. पण हे तू तू जो वाघावरच्या चांगदेवांचा उल्लेख केला ते आम्हाला बघायला मिळणार आहेत का?
हो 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 म्हणजे काय, आता काय आहे ना, तंत्रज्ञान प्रगत झालेलं आहे, त्यामुळे वाघा वाघ व्ही एफ एक्सनी निर्माण करणं ही काय खूप मोठी गोष्ट आताच्या काळात राहिलेली नाही आहे.
बरोबर.
तर हातात नाग आणि स्वतः वाघावरती आरूढ झालेले चांगदेव ही तशीच त्यांची एंट्री असणार आहे.
बर. अगदी छान.
<laughs>
एक शेवटचाच प्रश्न घेतो आणि थांबतो. काही दिवसांपूर्वी छावा रिलीज झाला आणि देशभर जे वातावरण आहे ते आता खूप पूरक आहे या सगळ्या गोष्टींना. तुम्ही सुद्धा गेल्या काही वर्षांपासून तू दिग्पाल शिवछत्रपतींचा इतिहास मांडताय प्रेक्षकांसमोर. एकंदरीत छावा नंतरच तुला काय आकलन वाटतं?
नाही, मला असं वाटतं की छावा घडला फर्जंदमुळे.
हम्म. बर.
फर्जंद झाला नसता तर छावा आलाच नसता.
बर.
त्यामुळे सुरुवात दिग्पाल लांजेकरनीच केली आहे आणि म्हणूनच छावा येतोय.
हम्म. छावा येतोय.
कारण तेव्हा नाही ना सुचलं, जेव्हा फर जेव्हा फर्जंद आला दोन हजार अठरा एकोणीसची गोष्ट आहे, तेव्हा कोणाला छावा करावासा नाही ना वाटला.
हम्म. हम्म. बरोबर.
म्हणजे ते श्रेय आमच्या टीमचं आहे की जिथे फर्जंद केला, फत्ते शिकस्त केला, पावनखिंड केला, शेर शिवराज केला आणि सुभेदार केला, म्हणून लोकांना कळलं की इतिहास पोचवणं किती महत्त्वाचं आहे आणि तो चांगल्या पद्धतीने पोचवला जाऊ शकतो जर एक चांगली टीम उभी राहिली तर.
हम्म. बर. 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 बर.
आणि ते मला असं वाटतं की हे टीमचं यश आहे आणि आनंद आहे की फर्जंदपासून चालू झालेला हा शिवछत्रपतींचा इतिहास शंभू महाराजांपर्यंत येऊन पोहोचलेला आहे आणि तो लोकां लोकांपर्यंत पोहोचतोय छावासारख्या चित्रपटाच्या माध्यमातून.
अगदी. हा.
आनंद आहे.
तू बघितलायस त्यांचा उतेकरांचा छावा का?
नाही, बघण्याचा नाही, मी चित्रीकरणात व्यस्त होतो त्यामुळे मला बघण्याची वेळ नाही आलेली. पण ज्या पद्धतीने लोकांनी तो रिसीव्ह केलेला आहे त्यावरनं कळतं की काय चित लोकांना आवडलेलं आहे आणि हे बलिदान लोकांनी लक्षात ठेवावं यासाठी मला तो चित्रपट महत्त्वाचा वाटतो.
बरोबर. हा. बर. आणि तुलाही आपला म्हणजे तुम्ही मराठी भाग तर आणताच आहे, पण तुमच्या टीमला देश पातळीवर जाऊन करायला आवडेल का शिवछत्रपतींचा इतिहास किंवा शंभू महाराजांचा इतिहास?
आता थोडंसं मी मगाशी तंत्रज्ञानाबद्दल बोललो ना, शिवछत्रपतींचा इतिहास हा हिंदीतनं नाही तितका पोचू शकत असं माझं वैयक्तिक मत आहे.
हम्म.
मी कायम म्हणतो ना इंटरव्ह्यूजमध्ये की राज म्हटलं की जे होतं ना ते महाराज राजाजी म्हणून नाही होत, ते राज म्हटलं की जी भावना येते ना मनात तीच खरी.
हम्म. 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 बरोबर.
आणि मला असं वाटतं मग ते देशपातळीवर जायचं असेल ना तर आपल्याकडे आत्ता एक खूप चांगलं माध्यम डबिंगचं उपलब्ध झालेलं आहे, तर ते जास्तीत जास्त जवळ जाण्याचा चांगले डबिंग आर्टिस्ट घेऊन करावं असं मला वाटतं.
हा. बरोबर.
पण ती जी एक्सप्रेशन आहे ती ओरिजिनल लँग्वेजमध्ये येते आणि म्हणून ते मराठीतनंच पोचतं, कारण की ते ह्या मातीत घडलं ना.
मराठीतच असायला हवं. बरोबर.
ते हिंदी म्हणजे जर मी उद्या महाराणा प्रतापांचा रोल जर मराठीतनं करायचा म्हटला तर राजस्थानी लोकांना आवडेल का?
हम्म. हम्म.
तसंच आहे, सेम आहे की ते राणाजी ज्या पद्धतीने म्हणत असतील तसं मला मराठीतनं नाही कदाचित म्हणता येणार यार.
बर. बरोबर बरोबर.
सो ते त्यांनी त्याच भाषेत करावं. मग म्हणून आमचे महाराज महाराष्ट्रातले तर महाराष्ट्र मराठीत
हिंदीत हिंदी चित्रपटात तुला अशा कोणत्या व्यक्तिरेखा साकारायला आवडतील इतिहासाशी रिलेटेड?
खूप आहेत, अशा खूप आहेत.
बर.
जर प्रॉपर रिसर्च झाला असेल ना तर अशा खूप मोठ्या मोठ्या भूमिका आहेत ज्या मला करायला आवडतील.
बर.
आता काय निसर्ग आपल्याबरोबर खेळ खेळतो, वय ही नावाची गोष्ट आपल्या हातात नसते, त्यामुळे आत्ताच्या वयाला अनुसरून <laughs> काय ज्या भूमिका असतील त्या मी करू इच्छितो.
हम्म. बरोबर. अगदी खूप छान. मला वाटतं की अजय तू कुठली भूमिका द्या त्याचं तू सोनं करतोस, तेव्हा मला नक्की खात्री आहे चांगदेवांची भूमिका जी आहे त्याचंही तू सोनंच केलं असेल. आम्ही तो बघतो चित्रपट आणि पुन्हा बोलू आणि तुला खूप शुभेच्छा तारांगणतर्फे, वैयक्तिक माझ्यातर्फे. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.